लोक काय म्हणतील? लोक हसायला येतात, पोसायला नाही. लोक काय म्हणतील या वाक्याने कित्येक स्वप्न गाडली गेली आहेत, कित्येक आयुष्य बंदिस्त झाली आहेत आणि कितीतरी व्यक्तींनी स्वतःचं खरं सुख गमावलं आहे. आपल्या समाजात प्रत्येक गोष्टीस एक मापदंड असतो. हे करू नको, ते बोलू नको, असं वागू नको, कारण लोक काय म्हणतील. पण हे लोक कोण आहेत? ते तुमच्यासाठी किती जगतात? जेव्हा तुमचं वाईट काळ येतो तेव्हा हे लोक तुमचं पोषण करतात का? नाही. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून हाच विचार खोलवर समजून घेणार आहोत की लोक हसायला येतात, पोसायला नाही. म्हणून स्वतःसाठी जगा. एक, लोक काय म्हणतील आयुष्याची सर्वात मोठी शृंखला. बऱ्याचदा आपण एखादा निर्णय घेण्याआधी घाबरतो, कारण डोक्यात पहिला विचार येतो, लोक काय म्हणतील. एखादी मुलगी स्वतःच्या आवडीनुसार कपडे घालते तर लोक म्हणतात शिस्त नाही. एखादा मुलगा नोकरी सोडून व्यवसाय करतो तर म्हणतात चुकतोय. आपण ठरवतो काहीतरी वेगळं करायचं, पण समाज आपल्याला सांगतो ही पद्धत नाही, तुला अपयश येईल. म्हणूनच हे वाक्य आपल्या निर्णय क्षमतेवर मोठा परिणाम करतात. दोन, लोकांची मर्यादा मत देण्यापुरतीच. लोकांना मत द्यायला आवडतं, त्यांना तुमच्या यशात रस नसतो. त्यांना तुमच्या चुका पाहायला, तुम्हाला पाहायला आणि हसायला आवडतं. तुम्ही यशस्वी झालात तर म्हणतील नशीब चांगलं होतं. तुम्ही अपयशी झालात तर म्हणतील सुरुवातीपासूनच सांगत होतो. म्हणूनच लोक काय बोलतील याकडे लक्ष न देता स्वतःच्या अंतरात्म्याचं ऐका. तीन, जेव्हा संकट येतात तेव्हा लोक गायब होतात. जेव्हा आपल्यावर एखादं संकट येतं, एखादं नुकसान होतं, तेव्हा जे आपल्यावर हसणारे लोक असतात ते कधीच मदतीला पुढे येत नाहीत. हसणं आणि टीका करणं सोपं आहे, पण प्रेमाने पाठीवर हात ठेवणं खूप कठीण असतं. म्हणूनच जी लोक फक्त हसतात त्यांचं मत महत्त्वाचं समजण्याची गरजच नाही. चार, स्वप्न आपली आहेत, लोकांची नाहीत. आपण आपल्या आयुष्यात जे काही स्वप्न पाहतो ते आपले आहेत. तुम्हाला लेखक व्हायचं असेल आणि लोक म्हणत असतील की यातून पोट भरतं का, तर त्यांचं ऐकू नका, कारण तुम्हाला जे समाधान लेखनातून मिळतं ते त्यांच्या मतांपेक्षा मौल्यवान आहे. तुमचं स्वप्न कोणाला पटत नसेल तरी तुम्ही ते पूर्ण करण्यासाठी झगडायलाच हवं. पाच, लोक सतत बोलणारच, चांगलं केलं तरी वाईट केलं तरी. लोक सतत बोलणारच. लोकांचं बोलणं हे थोरांनाही चुकलं नाही. आपल्या इथे थोर व्यक्ती होऊन गेले, त्यांच्यावरही प्रश्न उपस्थित झाले, पण त्यांनी थांबून बघितलं का लोक काय म्हणतात? नाही. कारण त्यांना माहीत होतं लोकांचं काम बोलणं आहे आणि आपलं काम चालणं आहे. चांगलं केलं तरी लोक बोलतात, वाईट केलं तरी. मग वाईटाची भीती कशाला?
सहा, जेव्हा यश येतं तेव्हा हेच लोक टाळ्या वाजवतात. तुम्ही यशस्वी झालात की हेच तुम्हाला हसणारे लोक आपला माणूस म्हणून मिरवू लागतात. म्हणूनच सुरुवातीच्या टप्प्यावर त्यांच्या टीकेने डगमगू नका, कारण हे लोक तुमचं पोषण करणार नाहीत, फक्त यश आलं की साजरं करणार. सात, आत्मविश्वास ठेवा. इतरांच्या अपेक्षा नाही, स्वतःचं समाधान महत्वाचं. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करताना तुम्ही तुमचं आयुष्यच विसरता. स्वतःचा विचार करा, मी काय करायला आलो आहे, लोकांचं समाधान की स्वतःचं? जगात कुठल्याही यशस्वी माणसाचं आत्मचरित्र वाचा, ते सगळेच लोकांच्या विरोधात गेलेत, कारण त्यांना स्वतःवर विश्वास होता. आठ, तुम्ही कितीही चांगलं केलं तरी टीका होणारच. तुम्ही एखाद्याला मदत केली तरी दुसरं कोणी म्हणेल पब्लिसिटीसाठी करत आहे. तुम्ही शांत राहिलात तर म्हणतील घमेंड आहे. तुम्ही बोललात तर म्हणतील खूप बोलतो. म्हणून लोक काय बोलतात याचे मागे न लागता स्वतःचा मार्ग ठरवा. नऊ, आयुष्य एकदाच मिळतं, त्यात लोकांसाठी नाही स्वतःसाठी जगा. हे आयुष्य तुमचं आहे. तुम्ही जर ते लोकांचं म्हणणं ऐकून वाया घातलं पण शेवटी पश्चाताप फक्त तुमचाच राहणार. जगायचं असेल तर स्वतःसाठी जगा. जे तुमचं मन सांगतं ते करा. दहा, शेवटचं आणि महत्त्वाचं, हसणाऱ्यांची पर्वा करू नका, पोसणाऱ्यांची किंमत ठेवा. जगात खूप लोक तुमच्यावर हसतील, टीका करतील, पण फक्त काहीच लोक असतील जे तुमच्यावर प्रेम करतील, तुमची काळजी घेतील. त्या माणसांची किंमत ठेवा आणि उरलेल्यांचं बोलणं दुर्लक्षित करा. लोक काय म्हणतील या प्रश्नाचं उत्तर फार सोपं आहे. ते म्हणतीलच, पण तुमचं काम आहे सत्य, मेहनत आणि आत्मविश्वासाने तुमचं आयुष्य जगणं. जगाला तुम्ही यशस्वी दिसाल की लोक आपोआप गप्प बसतील. म्हणूनच लक्षात ठेवा, लोक हसायला येतात पण पोसायला नाही. म्हणूनच स्वतःसाठी जगा, स्वतःचा आदर ठेवा आणि आयुष्याला सामोरं जा निर्भीडपणे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.